नंदुरबार जो जिल्हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो, याच नंदुरबारमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला. काही लोक जखमी झाले, मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर चर्चा झाली आणि मग याचं कारण काय असा प्रश्न विचारला जाऊ लागला. पण ही जी दंगल झाली, लाठीचार्ज झाला, त्याचा संबंध 8 ते 9 दिवसांपूर्वी झालेल्या एका खुनाशी आहे आणि म्हणूनच आदिवासी समाज, जिल्ह्यातील आदिवासी समाज पेटून उठलाय, कारण त्यांच्या एका लीडरला ठरवून मारण्यात आलं असल्याचा आरोप आदिवासी समाज करतोय. ही दंगल, हा आक्रोश पाहून गोवारी हत्याकांडाची आठवण होते आणि साल आठवतं 1994, जेव्हा मोठ्या प्रमाणात आदिवासी सरकारच्या विरोधात गेले होते आणि 114 आदिवासींनी आपला जीव गमावला होता. आदिवासी समाजाचं हे मोठं आंदोलन होतं. ते आंदोलन नेमकं काय होतं आणि त्या आंदोलनावरून या आंदोलनाची आठवण काय येते, इथं नेमकं काय झालंय, नंदुरबारमध्ये असं काय घडलंय आणि आदिवासी समाज एवढा पेटून का उठलाय, चला या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. 16 सप्टेंबर रोजी नंदुरबार शहरात सिंधी कॉलनी परिसरात आदिवासी युवक जय बाबा वळवी यांचा खून करण्यात आला. ही घटना घडत असताना त्याचा व्हिडिओ नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. नमूद करण्यासारखी बाब म्हणजे हे सगळं घडत असताना तिथे एक पोलीस अधिकारी विदाऊट ड्रेस कोड उपस्थित होते. मात्र त्या पोलीस अधिकाऱ्यानं हे सगळं घडत असताना काहीही पावलं उचलली नसल्याचा आरोप आदिवासी समाजाकडून करण्यात येतोय. खरं तर हा खून झाल्यानंतर जयबाबा वळवी यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांची प्रकृती गंभीर झाल्यामुळे 17 सप्टेंबर रोजी त्यांना सुरत येथील दवाखान्यात हलवण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. हा खून वैयक्तिक कारणावरून झाल्याचं पोलीस सांगतायत. मात्र आदिवासी समाजाला दाबण्याचा प्रयत्न बिगर आदिवासी समाजाकडून होत असून यात राजकारण्यांचा आणि राजकारण्यांच्या संमतीनंच पोलिसांचा हात असल्याचा आरोप नंदुरबारमधील आदिवासी समाजाकडून मोठ्या प्रमाणावर केला जातोय. तसेच हा जो खून झाला त्याच्या निषेधार्थ अनेक आदिवासी समाजाच्या संघटनेंनी आंदोलनं केली आहेत आणि पत्र देखील लिहिलेलं पाहायला मिळतंय. या घटनेतील मुख्य आरोपी भैया उर्फ सूर्यकांत मराठे आणि इतर 5 आरोपींची दिंडही काढण्यात आली होती. मात्र त्यावरही मोठ्या प्रमाणात टीका झाली. आरोपीचे अनेक राजकारणासोबत फोटो आहेत, त्याचे चांगले संबंध असल्याचाही आरोप करण्यात येतोय. पण एका तरुणाचा खून झाल्यानं आदिवासी समाज इतका आक्रमक का झालाय? कारण जय बाबा वळवी हे फक्त तरुणच नव्हते, तर आदिवासी ब्रिगेड संघटनेचे अध्यक्ष आणि युवा जागृत आदिवासीचे लीडर होते. आदिवासी समाजाला त्यांचे हक्क, न्याय मिळवून देण्यासाठी ते कायम लढत होते असं देखील काही जण सांगतात.
याच खुनाच्या निषेधार्थ जसं मी उल्लेख केला त्याप्रमाणे विविध संघटनातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्हास्तरीय मोर्चा काढण्यात आला होता. मात्र मोर्चा पार पडल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात उभ्या असलेल्या गाड्यांची तोडफोड झाली. यावेळी पोलिसांवरही दगडफेक करण्यात आली. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या आणि सौम्य लाठीचार्ज देखील करण्यात आला. या घटनेत पोलीस अधिकाऱ्यांसह कर्मचारी आणि सामाजिक कार्यकर्ते देखील जखमी झाले. त्यांच्यावर उपचार करण्यात येत आहेत. त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर नंदुरबार शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं आणि मग हा विषय चर्चेत आला. सध्या वातावरण शांत झालं असलं तरी आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात आक्रमक झालाय आणि हा समाज 1994 नंतर पहिल्यांदाच इतका आक्रमक झाल्याचं सांगण्यात येते, जेव्हा गोवारी हत्याकांड प्रकरण घडलं होतं. काय झालं होतं तेव्हा? सगळे आदिवासी एकत्र का आले होते? आता त्याच्यावर बोलूयात. गोवारी ही स्वतंत्र आदिवासी जमात आहे. हा निर्णय खरं तर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं 2018 रोजी दिलाय. म्हणजे जवळजवळ गोवारी हत्याकांड घडल्यानंतर 29 वर्षानंतर, म्हणजे 29 वर्षाहून अधिक काळापासून सुरू असलेल्या गोवारींच्या संघर्षाला 2018ला यश प्राप्त झालं. आता बोलूयात त्या हत्याकांडाबद्दल, त्या सगळ्या प्रकरणाबद्दल. तो दिवस होता 23 नोव्हेंबर 1994चा. नागपुरात त्यावेळी महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू होतं. शरद पवार हे त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि तेव्हा आदिवासी समाजातच असणारा गोवारी समाज किंवा जमात ही देखील आदिवासी आहे. गोंड, गोवारी असे संबोधले जाणारे सर्वजण मूळ गोवारीच आहेत. त्यामुळे आम्हाला देखील आदिवासींचे अधिकार द्या, आम्हाला त्याच्यापासून वंचित ठेवू नका, अशी मागणी गोवारी समाजाकडून, जमातीकडून करण्यात येत होती. मग अधिवेशन सुरू असताना गोवारी समाजानं नागपूरला धडक द्यायचं ठरवलं आणि आपापल्या मागण्यांचं निवेदन देण्यासाठी त्यावेळी बरेच मोर्चे निघाले. मागणी काय, तर आम्ही आदिवासी आहोत, आम्हाला अन्य अनुसूचित जमातींप्रमाणे आरक्षणाच्या सवलती मिळाल्या पाहिजेत. उल्लेख केला त्याप्रमाणे त्यावेळी शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि मग हे आंदोलन सुरू असताना अचानक चर्चा सुरू झाली की शरद पवार या आदिवासी मोर्चाला भेट देणार नाहीयेत. त्यामुळं सकाळपासून संध्याकाळपर्यंत मुख्यमंत्र्यांची वाट बघणारा आदिवासी समाज आक्रमक झाला. परिस्थिती संध्याकाळी हाताबाहेर गेली आणि भीतीपोटी त्यावेळी पोलिसांनी मोर्चावर लाठी हल्ला केला. यातूनच मग मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी झाली, हवेत गोळीबार झाल्याची चर्चा झाली. पण नंतर जेव्हा या सगळ्यासाठी चौकशी नेमण्यात आली होती त्या चौकशीत हवेत गोळीबार करण्यात आला नव्हता असं देखील त्या समितीनं सांगितलं. आणि या संपूर्ण घटनेत 71 महिला, 17 पुरुष आणि 23 लहान मुलांचा मृत्यू झाला. सुरुवातीला एवढे मोठे आकडे असतील असं कुणालाच वाटलं नव्हतं, मात्र नंतर समोर आलेली भयंकर परिस्थिती अतिशय गंभीर होती. 500 पेक्षा जास्त मोर्चेकरी गंभीर जखमी झाले होते. या घटनेनंतर रस्त्यावर विखुरलेले मृतदेह, चप्पल, बूट, पिशव्या या सर्व गोष्टींचे साक्षीदार अनेक जण आहेत. ही घटना प्रत्यक्ष पाहणाऱ्यांनाही धक्का बसला होता असं आजही त्यावेळचे साक्षीदार डॉक्टर आणि लोक सांगताना दिसतात. मधुकर पिचड हे त्या काळी आदिवासी विकास मंत्री होते. घटना घडल्यानंतर सरकारवर मोठ्या प्रमाणात टीका झाल्यानंतर अवघ्या 18 तासातच मधुकर पिचड यांनी राजीनामा दिला होता. आजही जेव्हा अनेक आंदोलनं होतात आणि शरद पवार किंवा विरोधी पक्ष गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करतात तेव्हा सत्ताधारी पक्षाकडून खास करून नुकताच काही महिन्यांपूर्वी किंवा मागच्या वर्षी जेव्हा मराठा आंदोलनात लाठीचार्ज झाला होता तेव्हा फडणवीसांनी या गोवारी हत्याकांडाची आठवण करून दिली होती आणि तेव्हा सांगितलं होतं की त्यावेळी मुख्यमंत्री असणाऱ्या शरद पवारांनी गोवारी हत्याकांड घडून देखील राजीनामा दिला नव्हता. मात्र आता सगळं झाल्यानंतर गोवारी समाजाला न्याय मिळाला नाही. त्यांच्या जमातीला आदिवासी जमातीचा दर्जा 29 वर्षांनी म्हणजेच 2018 साली मिळाला. बळींच्या स्मृतीचा सन्मान करण्यासाठी नागपूरमधील 0 मैल परिसरात एक स्मारक बांधण्यात आलं, जिथं दरवर्षी 23 नोव्हेंबरला या घटनेतील बळींचं स्मरण केलं जातं. आणि आदिवासींनी काढलेलं हे मोठं आंदोलन होतं हे आजपर्यंत सांगण्यात येत होतं. मात्र आता आदिवासी समाज जेव्हा आक्रमक झाला तेव्हा नंदुरबारमध्ये देखील अशीच घटना घडली. आदिवासी समाजाच्या आरक्षणाच्या मागण्या एकीकडे होत आहेत आणि हत्याकांडावरील हा रोष असतो, त्यामुळे हा समाज आक्रमक होतोय. या घटनेमुळे गोवारी हत्याकांडाची आठवण होते, कारण नंदुरबारमध्ये झालेली दंगल, लाठीचार्ज हा देखील भयंकरच होता. आता नंदुरबारमधील आदिवासी समाज ज्या प्रकारे आरोप करतोय की सरकार त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतंय, सरकारमधील नेते आम्हाला मदत करत नाहीयेत, तसेच या खुनामध्ये राजकारणी नेत्यांचा हात आहे, पोलिसांचा देखील हात आहे आणि आम्हाला न्याय हवाय, अशी मागणी देखील आदिवासी समाज सोशल मीडियाद्वारे मोठ्या प्रमाणात करताना दिसून येतोय. त्यामुळे आता या सगळ्या मागण्यांवर, या सगळ्या घटनेवर नेमका काय निर्णय होतोय, आरोपीला नेमकी काय शिक्षा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे.